Ajit Pawar यांनी आपल्या भाषणात एका व्यक्तीचा किस्सा सांगितला. ते म्हणाले, माझ्या सातारा जिल्ह्यात एक पठ्ठ्या निघाला. त्याने आपल्या बायकोच्या नावाने 28 अर्ज भरले. प्रत्येक अर्जावर वेगवेगळे फोटो लावले. त्याचा हा प्रकार लक्षात आला. मग आता चिक्की पिसिंग, चिक्की पिसिंग. आता आम्ही या योजनेची मुदत वाढवली आहे. आता या योजनेसाठी 30 सप्टेंबर पर्यंत अर्ज भरता येणार आहे. महिलांना 3 गॅस सिलेंडरचे पैसे थेट खात्यात येणार आहे. मुलींना मोफत शिक्षणाची सोय देखील केली आहे. गरीब घरातल्या मुली देखील उच्च शिक्षित होणार आहेत. लेक लाडकी बहीण योजना देखील आम्ही आणली आहेत. त्यात मुलगी जन्माला आल्यापासून त्या मुलीला टप्प्याटप्प्याने 1 लाख रुपये त्याच्या खात्यात जमा होणार आहे. महिला संदर्भात दुष्कृत्य करणाऱ्या लोकांना फक्त जन्मठेप किंवा फाशी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. संविधानाने प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार दिला आहे, पण बोलताना तुम्ही कोणत्या धर्मावर आक्षेपार्ह बोलत असाल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श घेतला पाहिजे. कुणी वेडेवाकडे प्रयत्न केले तर त्याला कायदा बघून घेईल, पण कोणी विसरायला नको, असं नितेश राणे यांचं नाव न घेता अजित पवार यांनी म्हटले. लाडकी बहीण योजना आपल्याला पुढे चालू ठेवायची असेल तर घड्याळालाच बटन दाबावं लागेल. ही योजना बंद करण्यासाठी विरोधकांचा एक माजी मंत्री हा कोर्टात गेलाय. विदर्भातील एक माणूस बोलतो की ही योजना बंद झाली पाहिजे. या विरोधकांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. मला अनेक महिला येऊन राख्या बांधतात, त्यामुळे मी शपथ घेऊन सांगतो की राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकास आणि रक्षणासाठी मी शेवटपर्यंत काम करत राहीन. हा अजितदादाचा वादा आहे. मी नौका नाही, मी 10 उन्हाळे आणि 10 पावसाळे अधिक पाहिलेले आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.